आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणमधील सिन्नर police Thane हद्दीत अवैधरित्या गुटख्याच्या वाहतूक करणाऱ्यावर पोलिसांनी कारवाई केली असून चालकासह वाहनातून एकूण 25,46,380 रुपयांचा किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. ल बा पिंपरी रोडने एक आयशर गाडीमध्ये अवैध गुटखा वाहतूक होणार असल्याबाबतची बातमी सिन्नरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना मिळाली होती. त्यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक खैरनार, हवालदार हरीश आव्हाड, भारत पवार जुंद्रे यांच्यासह सिन्नर बा पिंपरी रोड व सिन्नर कोर्टासमोर सापळा लावला. यावेळी आयशर गाडी क्रमांक MH 03 5752 ताब्यात घेतले. चालकास त्याचे नाव व गाव विचारले असता त्याने त्याचे नाव शमशाद अहमद जुल्फेकार, वय 47, राहणार नेवादा, उत्तर प्रदेश असे सांगितले. त्याने गाडीमध्ये गुटखे असल्याबाबतची माहिती दिली. ते वाहन पोलीस ठाण्यात आणून वाहनात असलेल्या मालावर कारवाई अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांना कारवाईबाबत माहिती दिली आणि त्यांच्याकडील संदीप दयानंद तोरणे असे त्यांच्याकडील पथकासह पोलीस ठाण्यात हजर झाल्याने त्यांनी दोन पंचासमक्ष आयशर वाहनातील मालाची तपासणी केली. वाहनात एकूण 25,46,380 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी सिन्नर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक खैरनार, हवालदार आव्हाड, डावखर, बोराडे, पवार, बिडगर, सहाणे, कोकाटे, काकड तसेच अन्न व औषध प्रशासन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडील संदीप तोरणे, उमेश सूर्यवंशी यांच्या पथकाने केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.